lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू अन्वीच्या रूममधून बाहेर येत असते, तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूला अन्वीबद्दल विचारतो तर सिंधू सांगते की अन्वी झोपली आहे. त्यावर राघव म्हणतो की मला तुझ्याशीच महत्त्वाचं बोलायचं होतं. त्यावर सिंधू म्हणते मला माहिती आहे राघव, मी मगाशी काकूंना जे काही बोलले त्याबद्दलच तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे ना? आणि त्यावर राघव हो म्हणतो. तो सिंधूला विचारतो की तू खरंच अन्वी आणि प्रमोदच्या लग्नासाठी तयार झाली आहेस का? आणि त्यावर सिंधू म्हणते की हो राघव, माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. आणि ते ऐकून राघवला तर धक्काच बसतो. तो म्हणतो की सिंधू तू असं कसं बोलू शकते, नक्कीच तुझ्या डोक्यात काहीतरी सुरू आहे ना? आणि त्यावर सिंधू म्हणते हो राघव. त्यामुळे राघव तिला विचारतो की मला सांग तुझा नक्की काय प्लॅन आहे. मात्र सिंधू राघवला काही सांगायला तयारच नसते. ती म्हणते की राघव तुम्हाला उद्या सगळं काही कळणारच आहे. आणि त्यामुळे राघव म्हणतो म्हणजे माझ्यामध्ये आणि इतरांमध्ये काही फरक नाही आहे का? त्यावर सिंधू म्हणते की राघव तसं नाही आहे. आणि मग त्यानंतर ती नाईलाजाने तिने बनवलेला प्लॅन राघवला सांगते आणि तो प्लॅन ऐकून राघव डोक्यालाच हात लावतो. तो सिंधूला म्हणत असतो की यामध्ये खूप मोठी रिस्क आहे. त्यावर सिंधू म्हणते हो राघव, पण अन्वी आणि आयुषसाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे आणि तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर राघव म्हणतो हो सिंधू, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मी या प्लॅनमध्ये तुझ्यासोबत आहे. त्यामुळे सिंधू खूप खुश होते. दुसरीकडे रुक्मिणी अस्वस्थपणे तिच्या रूममध्ये फेऱ्या मारत असते आणि मग त्यानंतर ती शकुंतला देवींना कॉल करते. तर शकुंतला देवी हसतच तिला विचारत असतात की काय झालं आमदारीनबाई, यावेळी आमची आठवण कशी काय आली? तुमच्या नातीचं लग्न आहे ना, की लग्नासाठी अजून मुलगा मिळालाच नाही तुम्हाला? आणि ते ऐकून रुक्मिणी हसतच तिला सांगते की माझ्या नातीचं लग्न उद्याच आहे आणि त्याचसाठी तुम्हाला आमंत्रण द्यायला फोन केलाय, नक्की या. आणि ते ऐकून शकुंतला देवी चिडतात. त्या रुक्मिणीला म्हणतात की आमदारीनबाई जास्त हवेत उडू नका, पाय जमिनीवर असलेले बरे. तर रुक्मिणी म्हणत असते की माझे पाय कायम जमिनीवरच असतात, तू काळजी करू नको. पण तुझ्या मुलाच्या लग्नाचं काय झालं, त्याला कोणी मुलगी भेटली की नाही? आणि त्यावर शकुंतला देवी सांगतात की बोलणी सुरू आहे. त्यामुळे रुक्मिणीला हसू येतं आणि मग ती फोन ठेवून देते. मात्र शकुंतला देवी खूप चिडतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सिंधू आणि राघव अन्वीच्या लग्नाची तयारी करत असतात. ते दोघेजण सगळं घर फुलांनी सजवत असतात. तितक्यात राणी आणि राजश्री त्या ठिकाणी येतात. या दोघांना घर सजवताना बघून राणीला तर धक्काच बसतो. ती एकटक त्यांच्याकडे बघतच असते. राजश्री तिला विचारत असते की राणी तुला चहा हवा आहे का? मात्र तरीही तिचं लक्ष नसतं आणि मग त्यानंतर ती नको म्हणून सांगते. राजश्री राघव सिंधूला विचारते, ते दोघेही एकत्रच नको म्हणतात.
आणि मग त्यानंतर राजश्री किचनमध्ये जाते तर राघव आणि सिंधू त्या फुलांच्या माळा लावत असतात आणि ते बघून राणी मनाशी म्हणते की मला या सिंधूवर लक्ष ठेवायलाच हवं. त्यानंतर फुलांच्या माळा संपतात म्हणून राघव आणि सिंधू त्या आणण्यासाठी स्टोअररूममध्ये जातात. राणी एकटीच हॉलमध्ये असते आणि ती संधी साधून ती पटकन व्हीलचेअरवरून उठते आणि बाहेर जाऊन एक छोटासा दगड घेऊन येते आणि तो दगड सिंधू ज्या शिडीवर उभं राहून फुलांच्या माळा लावत असते त्या शिडीच्या एका पायाखाली ठेवते आणि पटकन व्हीलचेअरवर जाऊन बसते. त्यानंतर राघव सिंधू फुलांच्या माळा घेऊन त्या ठिकाणी येतात. त्यांच्या पाठोपाठ रुक्मिणी आणि राजश्रीसुद्धा येतात आणि सिंधू राघवला तयारी करताना बघून रुक्मिणीला तर आश्चर्यच वाटते. ती विचारते की तू खरंच हे सगळं मनापासून करत आहेस ना? आणि त्यावर सिंधू म्हणते हो काकू, कारण माझ्यापुढे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. कारण मला कितीही काही वाटत असलं तरी शेवटी तुम्ही तुम्हाला जे हवं आहे तेच करणार. आणि ते ऐकून रुक्मिणी हसतच म्हणते की मग तुम्ही दोघेजण चांगली तयारी करा. आणि ती राजश्रीला सुद्धा सांगते की आता उरलेली सगळी कामं तू कर आणि या दोघांवर लक्षसुद्धा ठेव. आणि त्यावर ती खाली मान घालूनच हो म्हणते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर रुक्मिणीसुद्धा तेथून निघून जाते. तर राघव आणि सिंधू त्या फुलांच्या माळा लावत असतात. मात्र यावेळी नेमका राघव शिडीवर चढणार असतो आणि त्यामुळे राणी घाबरते. ती म्हणते की राघव तू प्लीज माझ्या रूममधून माझे मेडिसिन्स घेऊन ये. मात्र सिंधू म्हणते की थांबा मधुताई, मी घेऊन येते. मात्र राणी तिला सांगते की नाही सिंधू, मम्माने माझे मेडिसिन्स कपाटावर ठेवले आहेत, तुझा हात तिथपर्यंत नाही पोहोचणार. आणि त्यामुळे राघव म्हणतो काही हरकत नाही. आणि मग तो राणीच्या रूममध्ये तिची औषधं आणण्यासाठी जातो. तर इकडे सिंधू मग ती फुलांची माळ लावण्यासाठी शिडीवर चढते. त्यामुळे राणी खूपच खुश होते. मात्र सिंधू जशी वर चढते तशी त्या दगडामुळे ती शिडी हलू लागते आणि सिंधूचा तोल जाऊन ती खाली पडणार. इतक्यात राघव त्या ठिकाणी येतो आणि तो सिंधूला सावरतो. आणि सिंधूसोबत शिडीवर जी फुलांची टोपली असते त्यातील फुलंसुद्धा त्या दोघांच्या अंगावर पडतात. ते दोघेजण प्रेमानेच एकमेकांकडे बघत असतात आणि एकमेकांमध्येच हरवून जातात. राणी मात्र हा सगळा प्रकार बघून खूपच चिडते. ती रागातच त्या दोघांकडे बघत असते. तर दुसरीकडे अन्वी एकटीच तिच्या रूममध्ये असते. तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. तिने अन्वीसाठी साडी आणलेली असते. तर अन्वी तिला विचारत असते की सीमा सगळं काही ठीक होईल ना गं? त्यावर सिंधू तिला धीर देत सांगते की अन्वी काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. त्यावर अन्वी विचारते पण तू आयुषसोबत बोलली आहेस ना? त्यावर सिंधू सांगते हो अन्वी, मी आयुषसोबत बोलले आहे आणि तो सुद्धा आपल्यासोबत आहे.
आणि ते ऐकून अन्वीचा आनंद तर गगनात मावेनासाच होतो, मात्र तिला थोडी भीतीसुद्धा वाटत असते. तर सिंधू तिला धीर देत सांगते की अन्वी, आपल्याकडे आता दुसरा कोणताही पर्याय नाही आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला जे प्रॉमिस केलं आहे ते कोणत्याही परिस्थितीत मी पूर्ण करणारच. त्यामुळे आता घाबरून जाऊ नको, सगळं काही आपण ठरवल्याप्रमाणेच होणार आहे. आणि त्यावर अन्वी म्हणते, हो सिम्मा, पण काही झालं तरी हे आजीला कळता कामा नये आणि समजा कळलंच तर तुझ्याकडे दुसरा प्लॅन रेडी आहे ना? त्यावर सिंधू म्हणते, हो अन्वी, पण आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की काही झालं तरी काकूंना याबद्दल कळता कामा नये. आणि त्यावर अन्वी हो म्हणते. आणि त्या दोघींचं हे बोलणं सुरू असतानाच राणी आणि रुक्मिणी त्या ठिकाणी येतात. मात्र त्याचवेळी रेश्मा तेथून जात असते आणि जोरात तिचा धक्का रुक्मिणीला लागतो. त्यामुळे रुक्मिणी मोठ्याने तिच्यावर ओरडते आणि तिचा आवाज ऐकून सिंधू आणि अन्वी सावध होतात आणि गप्प बसतात. तर इकडे रुक्मिणी रेश्माला विचारत असते की हे काय चाललंय तुझं, घरात लग्न आहे ना, मग घरातली काही कामं कर, मोबाईलवर गाणी का ऐकत आहे? पण रेश्मावर काही फरक पडत नाही, ती तशीच तेथून निघून जाते. तर राणी आणि रुक्मिणी अन्वीच्या रूममध्ये जातात. त्यांनी अन्वी आणि सिंधूचं बोलणं ऐकलेलं नसतं आणि मग त्यानंतर रुक्मिणी अन्वीजवळ जाते. अन्वी खूपच घाबरलेली असते, पण रुक्मिणी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते की सॉरी बाळा, मला माफ कर. आणि ते ऐकून अन्वीला आणि सिंधूला तर आश्चर्यच वाटते. तर रुक्मिणी अन्वीची माफी मागत म्हणत असते की अन्वी, जर तू लग्नानंतर प्रेग्नेंट राहिली असती ना तर खरंच आम्ही सगळ्यांनी तुझं खूप कौतुक केलं असतं, मात्र तू लग्नाआधीच प्रेग्नेंट आहे, त्यामुळे आम्हाला काय करायचं तेच कळत नाही आहे. आणि मला माहिती आहे इतर मुलींप्रमाणे तुझीसुद्धा लग्नाची काही स्वप्न असतील, मात्र ती स्वप्न मी नाही गं पूर्ण करू शकत. मी तुझं आणि आयुषचं लग्न नाही गं लावून देऊ शकत, मला माफ कर. पुढे ती म्हणते की जर मुलगी लग्नाआधीच प्रेग्नेंट राहिली तर काय काय सहन करावं लागतं ते मला चांगलंच माहिती आहे. माझ्या राखीने ते सगळं काही सहन केलं आहे. लोक विचित्र नजरेने बघत असतात, अनेक प्रश्न विचारत असतात आणि हे सगळं तुझ्या वाट्याला येऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे गं. मी जे काही करते ते तुझ्या भल्यासाठीच आणि माझ्यावर विश्वास ठेव. तो प्रमोद खरंच खूप चांगला माणूस आहे, तो तुला कायम आनंदात ठेवेल, तुला कोणाच्याही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार नाहीत. आणि लग्नानंतर जेव्हा तू माहेरी येशील ना तेव्हा आम्ही सगळेजण आनंदाने तुझं बाळंतपण करू. आणि मग त्यानंतर ती रडतच अन्वीला मिठी मारते, त्यामुळे अन्वीचेही डोळे नकळतपणे भरून येतात. तर सिंधू मनाशी म्हणत असते की काकू, आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्यापासून हे सगळं काही लपवत आहोत, मात्र मला माहिती आहे जेव्हा तुमचा राग शांत होईल, हे सगळं प्रकरण निवळेल ना, तेव्हा तुम्हालाही कळेल की आम्ही जे काही केलं ते योग्य होतं ते. तर इकडे अन्वी आणि रुक्मिणी मिठी मारून रडत असतात.
तर राणी मात्र गालातल्या गालात हसत असते. दुसरीकडे राघव एकटाच त्याच्या रूममध्ये अस्वस्थपणे फेऱ्या मारत असतो. तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. ती राघवला विचारते काय झालं. त्यावर राघव सांगतो की सिंधू, मला खरंच खूप टेन्शन आलं आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की राघव, मला माहिती आहे या प्लॅनमध्ये खूप मोठी रिस्क आहे, पण तुम्ही प्लीज असं टेन्शन घेऊ नका आणि असं चेहरा करून घरभर फिरू नका, नाहीतर सगळ्यांनाच या प्लॅनबद्दल समजेल. आणि त्यामुळे राघव तिची माफी मागतो. तो म्हणतो की सिंधू ठीक आहे, मी आता टेन्शन घेणार नाही. तितक्यात मग सिंधू अन्वी आणि रिषभला त्या ठिकाणी बोलावून घेते. ती या तिघांना विचारत असते की तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? पण ते तिघे काही उत्तरच देत नाही. त्यामुळे सिंधू विचारते की तुमचा कोणाचाच माझ्यावर विश्वास नाही आहे का? त्यावर राघव म्हणतो की नाही सिंधू, तसं नाही आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण हा अन्वीच्या आयुष्याचा प्रश्न आहे ना, त्यामुळे थोडी भीती वाटत आहे. तर रिषभही म्हणत असतो की वहिनी, माझा देखील तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तर अन्वीसुद्धा म्हणते की हो सिम्मा, माझाही तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण आपण जे काही करतोय ना त्यात खरंच खूप मोठी रिस्क आहे. याबद्दल जर आजीला किंवा घरात इतर कोणाला कळलं ना तर आपलं काही खरं नाही. आणि त्यावर सिंधू म्हणते की अन्वी, काही काळजी करू नको, तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होणार आहे. आणि मग त्यानंतर ती त्या तिघांना तिचा जो प्लॅन असतो तो सांगते आणि विचारते की आता आपण कामाला सुरुवात करूयात ना? आणि त्यावर ते तिघेही हो म्हणतात आणि मग लगेच सिंधूच्या प्लॅनप्रमाणे कामाला सुरुवात करतात. त्यानंतर घरामध्ये सगळेजण लग्नाची तयारी करत असतात. सगळेजण लग्नासाठी छान तयार झालेले असतात. रुक्मिणी मुद्दाम राजश्रीला विचारत असते की आता प्रमोद येईलच, त्याच्या आरतीचं ताट तयार आहे ना? त्यावर राजश्री सांगते नाही वहिनी, पूजेची तयारी झाल्यानंतर मी करेल. आणि त्याचवेळी राणी मुद्दाम रुक्मिणीला विचारते की काकू, मी करू का तयारी? त्यावर रुक्मिणी विचारते तुला जमेल ना? त्यावर राणी म्हणते हो काकू, मी एका हाताने करेल. आणि ते ऐकून रुक्मिणी खुश होते आणि मग ती रेश्माला सांगते की राणीला तू देवघरापर्यंत सोड. मात्र ते ऐकून रेश्मा खूपच चिडते. ती रागातच त्या दोघींकडे बघत पुन्हा मोबाईलमध्ये डोकं घालते. त्यामुळे रुक्मिणी म्हणते की रेश्मा, तुला घरातील एकही काम करायचं नसतं आणि दुसऱ्यांनी काम सांगितलं की तू लगेच तोंड वाकडं करते, नेमकं काय करायचं आहे तुला? आणि त्यामुळे मग रेश्मा रागातच मनाशी म्हणते या काकू मला काम सांगतायत पण स्वतः मात्र एकही काम करत नाही आणि या राणी वहिनींना तर मध्ये मध्ये करायची सवयच आहे, आता मी यांना खाली ढकलूनच देते. आणि मग त्यानंतर ती तिथून जाण्यासाठी निघते. राणी मात्र हसतच मनाशी म्हणत असते की आता जेव्हा प्रमोदची वरात आतमध्ये येईल तेव्हा सिंधू कायमची या घराबाहेर जाईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधूसुद्धा लग्नासाठी छान तयार झालेली असते, मात्र राणी मुद्दाम आरतीचं ताट तिच्या पदराजवळ ठेवते जेणेकरून तिच्या पदराला आग लागावी. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.